नमस्कार हो मंडळी, आज आपण बोलणार आहोत आपल्या गावातील अशी एक शाळा जिला आता एक नवीन ओळख मिळाली आहे, सीबीएसई पॅटर्नची जिल्हा परिषद शाळा.
हो, अगदी बरोबर सुजाता. आपण अनेकदा म्हणतो मुलांनी दर्जेदार शिक्षण घ्यावं, आधुनिक अभ्यासक्रम असावा. आता हे सगळं मिळणार आहे आपल्या गावातच आणि तेही मोफत.
हो ना, आता आपल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये सुरू झाला आहे सीबीएसई अभ्यासक्रमावर आधारित शिक्षण. इंग्रजी माध्यम, स्मार्ट टीव्ही, टॅबलेट, अगदी आधुनिक पद्धतीने शिकवणं.
फक्त शिक्षणच नाही, तर रोजचा पौष्टिक आहार, मोफत वह्या पुस्तके, गणवेश आणि अनुभवी शिक्षकांचे मार्गदर्शन हे सगळं मिळतं इथे.
मुलामुलींसाठी आहेत स्वतंत्र योजना, शिष्यवृत्ती, खेळ, विज्ञान, कला, संगणक सगळ्या क्षेत्रात मुलांना घडवलं जातं.
आणि हो, ही शाळा म्हणजे फक्त शिकवण नाही, ही आहे संस्कारांची शाळा. येथून शिकलेली मुलं आज अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक झाली आहेत.
म्हणूनच पालकांनो, वेळ न घालवता आजच आपल्या मुलाचं नाव जिल्हा परिषद शाळेत सीबीएसई पॅटर्नमध्ये घ्या.
प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. ठिकाण आपल्या जवळची जिल्हा परिषद प्राथमिक किंवा माध्यमिक शाळा.
दर्जेदार शिक्षण, आधुनिक पद्धत
आणि विश्वासाचं नाव, जिल्हा परिषद शाळा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.